देवपुरातील कॅफेवर पोलिसांची धाड, 8 तरुण तरुणींना घेतले ताब्यात. धुळे शहराच्या देवपूर परिसरातील स्वामीनारायण मंदिर रोडवरील एका प्रसिद्ध असलेल्या कॅफेच्या वरच्या मजल्यावर तरुण तरुणी एकांतात दिलखुलासपणे अश्लील चाळे करत असल्याची माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली. या माहितीच्या आधारे देवपूर पोलीस ठाण्याचे पथक कॅफेवर जाऊन धडकले. या कॅफेची झडती घेतली असताना तेथे 8 मुलं मुली आढळून आल्याचे समजते. त्यांची हजेरी घेत त्यांना समज देण्यात आली. पालकांनाही बोलावून समज दिल्याचे कळते. या प्रकरणी कॅफे चालकाविरुद्ध कारवाई मात्र होणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. PSI Sunil Vasave, PSI Talekar, PSI Indve, ASI Milind Sonawane, head constable Pankaj Chavan, police Naik Rahul Gunjal, Lata Patil, Manisha Bangad, Rajendra Hiwarkar, Mohini Mali आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
हां सर.
हा, आज देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला एका गुप्त बातमीदाराने माहिती दिली की एका स्वामीनारायण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक कॅफे आहे. त्या कॅफेत काही मुलामुलींना एकांत मिळावा या उद्देशाने तिथल्या कॅफे मालकाने जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस अंमलदार अधिकारी यांच्यासह तपासणी केली त्या कॅफेची. तर तिथे 8 मुलं आणि 8 मुली एकांतात मिळाले. त्यांना विचारपूस करण्याकरता पोलीस स्टेशनला आता बोलवलेलं आहे. त्याचबरोबर कॅफे मालकाचा आणि त्याच्या मॅनेजरचा शोध घेत आहोत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
Loknayak news.